नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशनच्या वतीनं माऊलीभाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांना अन्नदान वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात धर्मवीर आनंद दिघे फाउंडेशन युवा फाउंडेशनचे कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला होता.
डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतिगुरु लहुजी साळवेंचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा जय. लहुजी, भारत माता की, भारत माता की. करता सर्वप्रथम तर या ठिकाणी मी आज तमाम जनतेस साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि याच जयंतीचं औचित्य साधून आज आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील अतिशय निर्णायक असलेल्या या सिडको चौकामध्ये धर्मवीर आनंद दिघे फाउंडेशन युवा फाउंडेशनच्या वतीनं आज या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. आणि विशेष म्हणजे याच जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशनच्या वतीनं खिचडी वाटपाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी घेण्यात आला. एकूण पन्नास किलो खिचडीचा कार्यक्रम या ठिकाणी दुपारपासून सुरू आहे आणि आतापर्यंत कित्येक गरजू नागरिकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि देव, देश आणि धर्मासाठी विशेषतः या धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशनचं कामच असं असणार आहे की जिथं देवासाठी, धर्मासाठी जेव्हा जेव्हा या फाउंडेशनची गरज पडेल, या कार्यकर्त्यांची गरज पडेल, त्यावेळेला तत्परतेनं हे धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशन या ठिकाणी धावून जाणार आहे. या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि या युवकांच्या आदर्श आयडॉल माऊली भाऊ निकाळजे यांच्या संस्थापक अध्यक्षतेखाली या फाउंडेशनचं या ठिकाणी हे आजचं आयोजन आहे. विशेष म्हणजे यानंतर पहिलं वर्ष आहे, यानंतर वारंवार अशा वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या आणि सामाजिक उपक्रम या फाउंडेशनच्या वतीनं राबविण्यात येणार आहे.
भाऊ, मातंग समाजाचे अनेक प्रश्न आहेत. आज जयंतीनिमित्त त्या प्रश्नाला काय हात घालतो तुम्ही आज?
विशेषतः आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. मागच्या वर्षी बरोबर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती अबकड आरक्षणात करण्याचा निर्णय हाती घेत घेतला होता. परंतु एक वर्ष झालं, त्यानंतर विधानसभा निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुकाही झाल्या, परंतु कुठंतरी या सरकारच्या वतीनं मातंग समाजाला गाजर तर दाखवलं जात नाही, अशी एक जनभावना सध्या मातंग समाजामध्ये रुजलेली आहे. तरीसुद्धा या ठिकाणी महायुती सरकार आणि शिंदे सरकार या मातंग समाजाच्या पाठीशी खंबीरपणे असल्याची जी भावना आम्हाला सरकार देतं, तर माझ्या तमाम मातंग समाज बांधवांच्या वतीनं मी या ठिकाणी सरकारला आवाहन नव्हे तर विनंती करेल की आपण मातंग समाज अनुसूचित जाती आरक्षणाचा जो विषय आहे तो लवकरात लवकर यामध्ये तात्काळ निर्णय घेऊन याची अबकड वर्गवारी करावी.
युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष म्हणून मी आता सध्या काम करतोय आणि सकाळपासून आम्ही जे यावेळची जयंतीची तयारी आम्ही रात्रीपासूनच तयारी चालू केलेली आहे. पण आता सकाळपासून खिचडी वाटप होत आहे, तर त्याचा कार्यक्रम वगैरे सगळं चालू आहे.
किती खिचडी वाटप केली?
आम्ही पन्नास किलोची खिचडी वाटप केलेली आहे.
किती लाभ लाभ घेतला?
चालूच आहे ना सध्या आता. बघा तुम्हाला पब्लिक दिसतेच आहे.
किती वाजेपर्यंत झालं? किती वाजेपर्यंत?
आता चार वाजेपर्यंत कार्यक्रम, चार पाच वाजेपर्यंत होईल.
तुमचं पहिलंच वर्ष आहे काय?
अं, हो, चौदा एप्रिल पण केली होती आणि हे पण केलं.
अच्छा. त्याच्या आधी काय कार्यक्रम केले?
याच्या अगोदर नाही, आता हे चालू आहे नेमकं.
आज कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित होते?
याच्या आधी अं, काहीच नाही, असं रॅली वगैरे होती, रॅली वगैरे.
अ, कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित होते आज?
आपले अं, पत्रकार आहेत मानकर साहेब आहे, परत सतीश भाऊ आयरे, ते काय नाव? हा, राहुल हा.
अ, अजून कोण आलं तर इथले काही आमदार, पालकमंत्री कोणाला कोण नाही?
नाही नाही, बाकी नाही. तुमच्याच लेवलला केलं? आमच्या लेवललाच केला. मित्रमंडळाचं नाव सांगा. मा- आमची बॉडीच पूर्ण बॉडी बॉडीचे नाव सांगा तुमच्या बॉडीचं. धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशन हे संस्थापक मीच आहे स्वतः. आमचे उपाध्यक्ष आहे गणेश अवसारे म्हणून, अं, सचिव आहेत, अं, आपले संदीपजी घुले साहेब, कोषाध्यक्ष आमचे संतोष नाडे, बाकी सदस्य आहेत सहा जण.